माझं नाव समाधान फकीरा तडवी, मी राहणार चिंचपुरे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आमच्या दलित वस्तीचे ए, ख- ख- खराब पद्धतीने काम चालू असल्याने आमचा टाकीच्या कामाला थांबवण्यात आले आहे. तरी मी या टाकीचे खराब काम चालू असल्याचे हे करत होतो, पण ग्रामसेवक हे डायरेक्ट कोणाचंच ऐकून घेत नव्हते आणि माझी पत्नी डेप्युटी सरपंच असताना ती काम आ- आ- बंद करण्यात आली आणि ग्रामसेवक बोलतात की तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या. त्यांची अशी पद्धतीची भाषा आहे. आणि बोलायला गेला की काम थांबवण्यात आलं की तो स्वतः कामावर येऊन बसतो आणि म्हणतो की को जे काम आडाला येतील ते त्याच्या डोक्यात काड्या टाका,
असं कोण म्हणतं?
असं ग्रामसेवक म्हणतात.
बोला सरपंच साहेब, तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं आहे, माझं नाव गजानन पंढरे पाटील, सरपंचपती. टाकीचं काम निकृष्टपणानं होते. कामावर ग्रामसेवक येऊन बसतात, काम पाहून घेऊ, काय करून घेऊ, असं ते आरेविरे शब्द वापरतात.
या कामासाठी अ, कशावर फ्लेवर ब्लॉकवर काम केलेलं आहे का पया खोदून?
फेवर फे फेवर ब्लॉकवर काम
फ्लेवर ब्लॉकवर हे काम टिकासारखं आहे का?
नाही.
नाही.
किती दिवस टिकेल हे?
हे काय बारा महिन्यात बी पडू शकते काम.
या ताई तुम्ही. हा.
लताबाई येडोबा सोनवणे, राहणार चिंचपुरे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
हा. हा, काय झालं तुमच्या गावात?
आमच्या गावामध्ये टा- टाकीचे ते गट्टू सुद्धा खोदले नाही आणि त्याच्यावरच टाकी उभी करून दिली.
हा, म्हणजे टाकीचं काम निकृष्ट दर्जाचं आहे का?
हा.
अ, खाली पया नाही करला का त्याचा?
नाही.
कशावर उभी केली टाकी?
नुसती या गट्टूवर उभी करून दिली.
मग तुम्ही आता इथं राहता, ते दलित वस्तीचं काम आहे.
हा.
या दलित वस्तीवर अ, अन्याय होतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, वाटतंय तसंच आम्हाला.
मग याच्या विरुद्ध काय करणार आहे तुम्ही आता?
आम्हाला फक्त काम चांगलं झालं पाहिजे, टाकी नवीन उभी करा तुम्ही, बस बस.
तुम्ही आता तक्रार केली का?
हा.
तक्रार केली.